नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचं कांदा रोप टाकायचं बाकी आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी टाकलं आहे, पण ज्यांचं टाकायचं बाकी आहे त्यांना मागच्या वर्षी किंवा मागील तीन चार वर्षापासून कांदा रोपाला पीळ रोगाचा प्रादुर्भाव जास्त होऊ राहिला आहे, रोप पिवळं जास्त पडू राहिले. त्यासाठी सुरुवातीपासून नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती Agriwala Marathi. जेव्हा आपण कांद्याचं रोप टाकतो तेव्हा कोणकोणत्या प्रॅक्टिस केल्या गेल्या पाहिजे हेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जे कुणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहे किंवा ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर कृपया करून सबस्क्राईब करा, व्हिडिओला खूप शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, कांदा रोप टाकण्यापूर्वी सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे जमिनीची निवड. आपल्याला जमिनीची निवड पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन निवडायची आहे. काळी माती असलेली जमीन किंवा चुनखडीयुक्त जमीन आपल्याला निवडायची नाही आहे. पाण्याचा निचरा होणारी आपल्याला जमीन आपल्याला निवडायची आहे. जेव्हा जमीन निवडून झाल्यानंतर पुढ पुढं जे आपल्याला करायचं आहे ते एक तर आपण जर का आपण रेन पाईपावरती किंवा गादी वाफेवरती जर का आपण रोप टाकणार असाल तर एक नंबर आपलं रोप येणार आहे. शक्यतो पाट पाण्यावरची जी रोपे ती जास्त करून पीळ रोगास जास्त बळी पडत आहात. त्याच्यामागचं कारण असं आहे की जेव्हा आपण पाट पाणी देत असतो तेव्हा जमीन थोडी कडक होऊन जाते आणि पांढऱ्या मुळांची वाढ होत नाही. यासाठी रेन पाईप किंवा बे गादी वाफा आपण वापरू शकता. एक नंबर रोपांची जोरदार वाढ होती. तिसरी गोष्ट एक अशी आहे की कांदा रोप टाकण्यापूर्वी आपल्याला बीज प्रक्रिया करणं खूप महत्त्वाचं आहे, ज्याच्यामुळं सुरुवातीच्या अवस्थेतली मर असेल किंवा जो पीळ रोग असेल यासाठी सुरुवातीपासून आपल्याला कंट्रोल मिळू शकतं. आता बीज प्रक्रिया म्हणून बीज प्रक्रियेसाठी मार्केटमध्ये खूप सारी औषधे आहे, आपण कोणतेही निवडलं तर काहीच अडचण नाही की जे बीज प्रक्रियेला चालू शकता. तरी मी तुम्हाला काही तीन चार सांगतो की त्याच्यापैकी आपण एक निवडू शकता. त्यामध्ये आपण एक रिडोमिल गोल्ड निवडू शकता किंवा आप आपण वॉर्डन निवडू शकता किंवा थोडं भारीतलं जर का बघ बघायला गेलो तर आपण इव्हरगोल्ड निवडू शकता. यांचे बीज प्रक्रियेसाठी खूप चांगले रिझल्ट आहे. अजून पण बाकी कंपन्यांचे आहे त्यांचे पण रिझल्ट आहे, आपण ते निवडू शकता. हां, आणि जैविकमध्ये जर का आपण बघायला गेलो तर जैविकमध्ये आपण थोडासा ट्रायकोडर्मा एक वीस ते पंचवीस ग्रॅम ट्रायकोडर्मा, त्यासोबत वीस ते पंचवीस ग्रॅम सुडोमोनास आणि एक अंडी रात्रभर थोडं असं पाण्यामध्ये भिजत ठेवून आपण दुसऱ्या दिवशी जर का बीज प्रक्रिया केली आणि बस दोन तीन तास जर का आपण बियाला सु सावलीत सुकवलं तर त्याचे पण खूप छान रिझल्ट आहे. आता आपण येऊ खत व्यवस्थापनावरती. जेव्हा आपण रोप टाकतो तेव्हा त्यावेळेस आपण कोणतं खत व्यवस्थापन करू शकतो की ज्याच्यामुळं आपल्या रोपाची सशक्त आणि निरोगी वाढ चांगली होऊ शकते. तर आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे शंभर किलो जैविक किंवा चाळलेलं शेणखत किंवा जैविक आपल्याला खत वापरायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला झायटॉनिक एम घ्यायचं आहे चार किलो आणि दहा सव्वीस सव्वीस एक पंधरा ते वीस किलो आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. आणि पूर्ण आपल्याला एक पाच ते पाच ते सात गुंठ्याच्या रोपासाठी आपण हा डोस वापरू शकता की जिथे एक पाच ते सात सात आठ किलो आपण बियाणं जिथे टाकतो त्यासाठी आपण ही ट्रीटमेंट करू शकता. एक नंबर रिझल्ट आहे, खूप अशी निरोगी अशी चांगली वाढ होते. हे जर का आपण बेसिक ट्रीटमेंट मी सांगितली जी व्हिडिओमध्ये ती आपण केली तर आपल्याला खूप चांगले रिझल्ट आणि आपल्या रोपाची खूप जोमदार वाढ होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? पुढील नियोजनासाठी Agriwala Marathila subscribe करायला विसरू नका. आपण पूर्ण सिरीज घेऊन येत आहोत, त्याचा हा पहिलाच व्हिडिओ आहे. कोणती फवारणी केली पाहिजे आणि कमीत कमी खर्चामध्ये आपण जास्तीत जास्त उत्पादन काढणार आहोत, त्यासाठी Agriwala Marathila subscribe करायला विसरू नका. व्हिडिओला खूप शेअर करा. धन्यवाद.